नमस्कार, या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतोय झटपट अशा होणाऱ्या आळूच्या वड्या. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला ते इथं सर्व तयारी करून घेतली मी. तर बघू शकता छानपैकी पानं इथं स्वच्छ आपण देठं काढून स्वच्छ धुवून वगैरे घेतले. तर बघू शकता तर छोटे छोटे आपण त्याला शिरा म्हणू शकतो त्यासुद्धा मी चाकूच्या साहाय्याने काढून घेतले. तर इथं घेतले आपण लिंबू आणि अर्धा चमचा साखर, तर जेणेकरून आपण पोहे खायचा चमचा आहे तर तेवढी साखर घेतली मी. आणि इथं मी पीठ भिजवून घेतलं जेणेकरून आईतं माझं म्हणजे वाटण होतं आणि लाईट गेली तर हे सगळं मिक्स करून ठेवलं मी. तर याच्यात थोडंसं आपण तांदळाचं पीठ, बेसन पीठ आणि हिरवी मिरची, लसूण वगैरे आणि जिरे, ओवा, हळद ह्या पद्धतीचं मीठ वगैरे घालून आणि मिक्स करून घेतलं. तर छानपैकी हे बॅटर आपण मिक्स करून ठेवलं. तर जेणेकरून आपण इथं साखर घेतली, ती साखर घालून घ्यायची. तर इथं मी छोटा चमचा इथं साखर घालून घेते आणि साखर घातली की तर लिंबू घालायचं. तर बघू शकता, तर तुम्ही चिंचसुद्धा घालू शकता आवडीनुसार, पण जेणेकरून तुम्ही ज्यावेळेस चिंच घालशाल त्यावेळेस गुळाचा वापर करा, जेणेकरून दोन्हींचं कॉम्बिनेशन छान येतं किंवा टेस्ट छान लागते. तर बघू शकता इथं साखर घालून घेतली, अर्ध लिंबू पिळून घेतलं आपण आणि छानपैकी हे बॅटर पुन्हा परत मिक्स करून घ्यायचं. तर जेणेकरून आपण साखर घातली ती साखर पूर्णपणे इथं विरघळून घ्यायची. तर 2-3 मिनटं आपण छानपैकी याला मिक्स करून घ्यायचं आणि 2-3 मिनटासाठी आपण याला असंच थोड्या वेळासाठी ठेवून देणार आहे, जेणेकरून याच्यामध्ये आपण लिंबू आणि साखर एकजीव होईल आणि मस्त असं मिक्ससुद्धा होईल. तर 2-3 मिनटासाठी आपण तसंच ठेवलं होतं आणि मस्त असं लिंबू, साखर आणि पीठ आपलं मिक्स झालं आणि जेणेकरून लगेचच आपण आता वडी वळायला घेणार आहे. तर ही वडी झटपट अशी होती, जेणेकरून न झंझट वाफवण्याचं किंवा पाणी उकळण्याचं. तर बघू शकता ह्या पद्धतीने. आणि ह्या शिरा वगैरे मी काढून घेतल्या, जेणेकरून हे पानंसुद्धा कवळे, जास्त शिरासुद्धा नव्हत्या. तुम्ही पानं मोठाले घेशाल तर त्यावेळेस नक्की शिरा काढा किंवा लाटण्याने तुम्ही त्या शिरा मोडून घ्या. तर ह्या पद्धतीने जास्त बी पीठ लावायचं नाही, जेणेकरून आपल्याला ही वडी उकडून घ्यायची नाही, तर तव्यावर परतून घ्यायची. तर त्याच्यासाठी आपण थोडंसं एकसारखं पीठ लावून घ्यायचं, जेणेकरून आतपर्यंत आपली वडी शिजल्या गेली पाहिजे किंवा पीठसुद्धा शिजल्या गेले पाहिजे त्या पद्धतीने. तर आता माझे पान इथं थोडेसे कवळे, तर मी इथं 3 पानांचा वापर करणार आहे. तुम्ही मोठे मोठे पानं घेत असाल तर 2च पानांचा वापर करा, जेणेकरून छान अशी वडी वळल्या जाते आणि ती तव्यावर भाजल्यासुद्धा जाते, म्हणजे आतपर्यंत शिजल्या जाते. जास्त पानं लावले तर ती आतमध्ये कच्ची राहते, वरून लगेच ती काळी होती. तर ह्या पद्धतीने मी 3 पानं लावून घेतले आणि आपण जेणेकरून उकवडतो तशा पद्धतीने वडी करायची नाही, तर सरळच वडी करायची, म्हणजे आपण जेणेकरून परतून घेतो तर ती वडीमध्ये कच्ची राहत नाही.
तर बघू शकता ह्या पद्धतीने आपण आता वडी वळून घेतली एकसारखी सलग, तर घडी वगैरे काही पाडली नाही. आणि चला ह्याच पद्धतीने आपण सर्व आता वड्या करून घेणार आहे. तर बघू शकता सर्व पानांच्या आपण ह्या पद्धतीने वड्या करून घेतल्या आणि तुम्ही अगोदरसुद्धा करून फ्रीजमध्ये झाकून ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा फ्राय करून खाऊ शकता. तर बघू शकता आणि अशाही पण झटपट होणार आहे. चला साईडला आपण तवासुद्धा गरम करायला ठेवला आहे. त्याच्यावर आपण थोडंसं तेल घालून घ्यायचं. तर ह्या वड्या परतताना जास्त तेलाचीसुद्धा काही गरज नाही आहे. थोडंसं तेल घातलं की भरपूर मस्त अशा कुरकुरीत होत्या आणि आतपर्यंत शिजल्यासुद्धा जात्या. तर बघू शकता मंद गॅस करायचा आणि आपण आता वड्या त्याच्यावर घालून घेणार आहे. तर थोडंसं तेल घालून घेतलं आणि वड्यासुद्धा ठेवून घेतल्या. आता आपण याच्यावर झाकण ठेवू 2-3 मिनिटांसाठी आणि आपण याला मंद गॅस करून घेऊ, म्हणजे छानपैकी आतपर्यंत ते शिजल्या जातील. चला तर एक बाजूने आपण आता याला पलटी करून घेणार आहे, जेणेकरून एक बाजूने छान अशा कुरकुरीत आपल्या वड्या आता शिजल्या गेल्या. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा मस्तपैकी झाकण ठेवून 2 मिनटं पुन्हा परत याला वाफ करून घ्यायची. तर बघू शकता मस्त असा कलरसुद्धा आलाय आणि दोन्हीकडून बी छान असे आपण आता परत पुन्हा झाकण ठेवून घेणार आहे. थोडंसं तेल घालून घेणार आहे. तर तेल बघू शकता तुम्ही किती कमी तेल लागतं. तर थोडंसं अगदी तेल टाकून घ्यायचं, पुन्हा परत झाकण ठेवून घ्यायचं. 2 मिनटं वाफ करून घेणार आहे आपण, जेणेकरून दोन्हीकडून मस्तपैकी आपल्या आतपर्यंत वाफवल्या गेल्या पाहिजे किंवा परतल्या गेल्या पाहिजे. आणि कलरसुद्धा बघू शकता मस्त अशा आपल्या वड्या आता रेडी झाल्या. चला तर डिशमध्ये काढून घेऊ. तर सगळ्या वड्या आपण ह्याच प्रकारे तळून घेतल्या. चला डिशमध्ये काढून घेऊ. मस्त अशा झटपट होणार आहे आणि टेस्टीसुद्धा लागणार आहे. तर बघू शकता जास्त वेळसुद्धा लागत नाही, तुम्ही ऐन टायमाला करून खाऊ शकता. तर न उकडण्याचा झंझट आणि न काही जास्त वेळ घेण्याचं. तर बघू शकता ह्या पद्धतीने झटपट अशा होत्या. तर नक्की तुम्ही करून बघा, लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.